नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Aadhaar Card संबंधी एक आनंद वार्ता समोर आलेली आहे. नागरिकांना कशा पद्धतीने याचा फायदा होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या घडीला Aadhaar Card संबंधित आनंदवार्ता काय आहे व नागरिकांना कशा पद्धतीने याचा फायदा होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Aadhaar Card बाबत आनंदवार्ता, आता असा होईल नागरिकांना फायदा. बघा, free Aadhaar card update. Aadhaar card update केले नसेल तर आता नागरिकांना अजून दिलासा देण्यात आला आहे. गेल्या काही महिन्यांपासून Aadhaar Card update करण्याची तारीख ही सातत्याने वाढत आहे. आता नागरिकांना आधार अपडेट करण्यासाठी वेळ देखील देण्यात आला आहे. बघा, नागरिकांना Aadhaar Card update करण्यासाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. नागरिकांना Aadhaar Card संदर्भात ही आनंद वार्ता आली आहे. Aadhaar Card update करण्यासाठी व Aadhaar Card अपडेटसाठी कागदपत्र या ठिकाणी अपलोड करण्याची अंतिम तारीख ही 14 डिसेंबरपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नाव बदलण्यासाठी राजपत्र मात्र अनिवार्य करण्यात आले आहे. घोळ टाळण्यासाठी हे पाऊल टाकण्यात आले आहे. जन्मतारीख दुरुस्त करण्यासाठी जवळच्या जवळच्या आधार केंद्रावर जावं लागणार आहे. बघा काय आहे अपडेट, अशी वाढत गेली मुदत. Aadhaar Card मोफत अपडेट करण्याची यापूर्वीची तारीख ही 14 मार्च अशी होती. त्याला 14 जून 2024 रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती आणि ही अंतिम मुदत जवळ येताच त्यात पुन्हा एकदा वाढ झाली आहे. 14 सप्टेंबर 2024 रोजीपर्यंत Aadhaar Card मोफत अपडेट करण्याची मुदत देण्यात आली होती. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने म्हणजे UIDAIने ही मुदत पुन्हा दोनदा वाढवली. आता ही तारीख 14 डिसेंबर अशी करण्यात आली आहे. नागरिकांना या काळात आवश्यक कागदपत्रे अपलोड करून सुविधेचा या ठिकाणी लाभ घेता येईल. ही मोफत सेवा केवळ माय आधार पोर्टलवर उपलब्ध आहे. जर तुमचे Aadhaar Card 10 वर्षापेक्षा अधिक जुने असेल आणि अजून ते अपडेट केले नसेल तर अपडेट करण्याची ही संधी आहे. बघा काय सांगतोय अपडेट अशा पद्धतीने. नावात बदलासाठी आता राजपत्र. Aadhaar Card update करण्यासाठी गॅझेट आवश्यक आहे. याविषयी UIDAIने हा नवा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. नावातील बदलाविषयी आता कडक भूमिका घेण्यात आली आहे. नावातील बदलाआधारे मोठा घोटाळा होण्याची शक्यता लक्षात घेत राजपत्र आवश्यक करण्यात आले आहे. आता नावात बदलासाठी राजपत्र या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. या पोर्टलवर करा Aadhaar Card update. बघा कोणत्या पोर्टलवरती आपल्याला Aadhaar Card update करायचं आहे.
या निर्णयामुळे नागरिकांना कागदपत्रा आधारे माय आधार पोर्टल म्हणजे या ठिकाणी हे वेबसाईट तुम्ही पाहू शकता, myaadhaar.uidai.government.in याच्या माध्यमातून 14 जूनपर्यंत मोफत बदल करण्यात येणार आहे. आधार कार्डमधील हा बदल केवळ ऑनलाईन अपडेशनसाठी आहे, पण तुम्ही आधार केंद्रावर जाऊन कागदपत्रांआधारे या आधार कार्डमध्ये बदल कराल तर त्यासाठी 25 रुपये शुल्क अदा करावे लागेल. बघा, असे करा आधार कार्ड अपडेट. बघा कशा पद्धतीने आपल्याला आधार कार्ड अपडेट करायचं आहे. UIDAIच्या म्हणजे या वेबसाईटवरती म्हणजे my Aadhaar uidai.government.in वरती तुम्हाला जावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला किंवा यावरती देखील तुम्हाला लॉग इन करता येणार आहे. बघा ssup.uidai.government.in SSUP यावरती देखील तुम्हाला लॉग इन करता येतोय. 12 अंकाचा आधार कार्ड क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन व्हा. OTPचा पर्याय निवडा आणि पुढील प्रक्रिया तुम्हाला करावं लागणार आहे. आधारासंबंधित मोबाईल क्रमांकावर हा OTP येईल आणि OTP टाकून अपडेट आधार ऑनलाईन हा पर्याय निवडा. प्रोसीड टू अपडेट आधार हा पर्याय निवडा आणि माहिती भरा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे आधार कार्ड संबंधित आधार कार्डबाबत जी आनंदवार्ता आहे, मग नागरिकांना याच्यामध्ये एकूणच तारीख वाढवून देण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.